अशा तरुणीपणात नको फिरू ग उन्हात, अशा तरुणीपणात नको फिरू ग उन्हात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात,
तुला नजर लागल ग जाऊ नको चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको चार जणात.
अशा तरुणीपणात तरुणपणात, अशा तरुणीपणात नको फिरू ग उन्हात, अशा तरुणीपणात नको फिरू ग उन्हात. हा कार्यक्रम धार्मिकच आहे, पण इथं जे बोलवले थेंब लोक ते गाणी तर झाली पाहिजे. आणि आमच्या या गाण्यासाठी आमच्या ताईंनी या ठिकाणी बक्षीस दिलं. वा वा, मला खूप समाधान वाटलं की ह्या गाण्यासाठी तुम्ही बक्षीस दिलं. धन्यवाद. हा, आमचे परमशिष्य गणेश आसवाल त्यांची मातोश्री आहे म्हणून त्यांनी बक्षीस दिलं. की अशा तरुणपणात नको फिरू ग उन्हात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात. माऊली शेठ आमचे बाळसराव माऊली शेठ लागल ग जाऊ नको तू चार जणात, नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात. इंस्टाला सगळ्यात जास्त हॅमर तुझं कातील तोरा पोर घालत्या ती घेरा, बांध काळा ग साऱ्या गल्लीला फेरा, बांध काळा ग दोरा, बांध काळा ग फेरा,
बांध काळा ग दोरा, साऱ्या गल्लीला फेरा, बांध काळा ग दोरा.
अरे अख्ख्या गाण्यातली एकदम कडक लाईन, अख्ख्या गाण्यातली. लय काटा दिसती तू, तू तू, तू, लय काटा दिसती तू, अशी चर्चा कुणा कुणा, अगं तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात. तुला नजर लागल ग जाऊ नको.
सांग कसा मी जगीन, आता चल बघीन. पोरांना ज्यांची त्यांना खुणा पटायला लागल्या ते बरं आहे. हा. पोरांची कशी कळी खुलली त्याचं कारणच आहे. सांग कसा मी जगीन, आता चल बघीन, बाळासाहेब क्लासिकचे आपलं लावत्या लगीन. सगळ्यात गरीब लाईन या गाण्यातली, सगळ्यात गरीब लाईन. तुझ्या आईचा जावई आहे चंदन मी पुण्यात. गरीब लाईन, सगळ्यात गरीब लाईन. म्हणजे माझ्यावर लिहायलाच नव्हतं पहिलं असं, पण लिहिलं की तुझ्या आईचा जावई. सगळे माझे शिष्यवर्ग आहेत, त्यांचा मी बाप आहे, पण आता गाणं आहे, त्याला शेवटी काय करू शकतो, म्हणून सांगायचं की तुझ्या आईचा जावई आहे चंदन मी पुण्यात, तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या. असं करू नये पणात, नको फिरू गाऊन, असं करू नये पणात, नको फिरू गाऊन. तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या, तुला नजर लागल ग, जाऊ नको.